हे ऐका सगळेजण, विवेक भैया यांचा वाढदिवस आहे, तर सगळ्यांनी वाढदिवसासाठी विश विश करायचं त्यांना मोठ्याने.
सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, युवा नेते विवेक भैया कोल्हे यांचा आज वाढदिवस. विवेक भैयांचा वाढदिवस म्हणजे त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य कार्यकर्ते, मित्रपरिवार आणि हितचिंतकांसाठी मोठी आनंदाची पर्वणी असते. दरवर्षी अतिशय थाटामाटात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करत त्यांचा वाढदिवस साजरा होत असतो. मात्र पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यात मृत्युमुखी पावलेल्या आपल्या भारतीयांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत वाढदिवस साजरा न करण्याचं आवाहन युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी सर्व मित्रपरिवार व कार्यकर्त्यांना केलं होतं. त्या अनुषंगानं संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या युवा सेवकांनी श्री विवेक भैया कोल्हे यांच्या विचारांना व समाजाविषयी असलेल्या बांधिलकीला साजेसा वाढदिवस साजरा केला. शिर्डीतील साई आश्रय अनाथालयातील चिमुकली अनाथ मुले आजी आजोबांना मिष्टान्न भोजन देत त्यांच्या समवेत वाढदिवस साजरा करत संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या युवा सेवकांनी आपली सामाजिक बांधिलकी जपली आहे. यावेळी अमृत संजीवनीचे चेअरमन परागजी संधान, विशाल गोरडे, सिद्धार्थ साठे, रामदास गायकवाड, रोहित कणगरे, स्वप्नील मंजूळ, सतीश निकम, समाधान कुरे, प्रशांत संत, अजय शार्दूल, सागर राऊत, शुभम गिरे यांसह मित्रपरिवार व कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रथम जे आमचे मार्गदर्शक आहे, युवा नेते सन्मान्य विवेक भैया कोल्हे यांच्या विचाराने चालणारे सर्व युवक आहे. भैयांनी यावर्षी पेहलगाम या ठिकाणी जो दहशतवादी हल्ला झाला होता, त्यामुळे वाढदिवस हा कुठल्याही प्रकारचा उत्साहात साजरा न करता, आपल्या भारत देशावर एक दुःखद घटना आहे, त्याच्यामुळं साध्या पद्धतीने आणि एक सामाजिक उपक्रम घेऊन वाढदिवस साजरा करावा अशी भैयांची इच्छा होती. भैयांच्या इच्छानुसारच सर्व युवा सेवकांनी अतिशय शांततेत आणि समाजाला गरज असलेल्या अनाथ आश्रम जे आहे त्याच्या जे अनाथ इथं लहान लहान मुलं असतील, वृद्ध असतील, यांच्यासाठी एक मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम भैयांच्या वाढदिवसानिमित्त ठेवला आहे. हा जो आज आलेला अनुभव आहे, हा नक्कीच भैयांकडनं जे समाजसेवा का केली जावी, कशासाठी केली जावी, हे जे भैया कायम तरुणांना सांगत असतात की नाही, आपण सर्व गोष्टींना फाटा देऊन समाजाशी बांधिलकी कशी जपली पाहिजे, याचा प्रत्यय आज आम्हाला भैयांच्या विचारामुळं आणि भैयांनी घेतलेल्या निर्णयामुळं अनुभवायस मिळालं. आम्हाला अतिशय आनंद वाटतो की आपल्या हातून कुठंतरी एक छोटीशी समाजसेवा या भैयांच्या वाढदिवसानिमित्त घडत आहे आणि असंच भैयांच्या विचारांना बांधून सर्व युवक पुढील जे काही कार्यक्रम असतील ते समाजाप्रती आपली निष्ठा दाखवणे आणि समाजाप्रती आपली कृतज्ञता दाखवण्यासाठीच तत्पर राहतील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
सर्वप्रथम आमचे नेते माननीय श्री विवेक भैया कोल्हे यांना आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या संजीवनी युवा प्रतिष्ठान तसेच कोपरगाव तालुका भारतीय जनता पार्टीतर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो.
भैयांच्या सेवा हाच धर्म या ब्रीद वाक्याला आम्ही अनुसरून आज साई आश्रया आश्रम अनाथ आश्रम या ठिकाणी भैयांच्या मार्गदर्शनाने संजीवनी युवा प्रतिष्ठानतर्फे तसंच सर्वांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. आज आम्ही पहलगाम या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे आम्ही हा वाढदिवस आपण साजरा करायचा नाही आहे, कारण तो तेथे शहीद झालेल्या आपल्या भारतीयांच्या प्रती ही श्रद्धांजली म्हणून आपण हा वाढदिवस साजरा करायचा नाही आहे. त्याचप्रमाणे सर्व युवक सेवकांनी आपल्याला जे ह्या आज मिष्टान्न सेवासाठी जे काही सहकार्य केलं त्याबद्दल मी भैयांचे आणि युवा सेवकांचे सर्वांचे आभार मानतो.
ओम साईराम. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखाना यांचे चेअरमॅन विवेक भैया कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त संजीवनी युवा प्रतिष्ठानतर्फे साई आश्रया परिवार येथे आज सर्व आजी आजोबांना, मुला मुलींना व अपंग व सर्व वृद्ध लोकांना इथे मिष्टान्न अन्न भोजन देण्यात आले. त्याबद्दल सर्वांचे आभार व विवेक भैया कोल्हे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. साईबाबा त्यांना उदंड आयुष्य देवो और त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये असे पुण्याचे काम करत राहो हे साईबाबा चरणी प्रार्थना आणि वेळोवेळी साई आश्रयाला त्यांनी काही मदत करावी ही त्यांना विनंती.